आज अ, कर्मचारी काम करतायत, तर यांना किती रुपये पे केले जाते?
हे
घेण्यासाठी काही कुठले कुपन किंवा कुठले अ, पैसे वगैरे जमा करावे लागतात का?
नहीं, निःशुल्क है.
लाडू सुद्धा?
हाँ, निःशुल्क.
आता आपण चाललोय भंडारा घरात. त्या भंडारा घरामध्ये जेवण तयार होतोय, चला बघूया. इथे अ, चपात्या बनवल्या जात आहेत आणि चपात्या बनवल्यानंतर या गरम गरम चपात्यांना इथे तूप लावलं जात आहे आणि इथे बॉक्समध्ये तुपाने भरलेलं बॉक्समध्ये ठेवण्यात येत आहे. चला आपण इथून जाणून घेऊया या भंडार घरामध्ये काय काय घडतंय अजून. इथे व्यवस्था खूप सुंदर आहे.
नमस्कार.
इथे कुठली सेवा चालू आहे?
इथे Phulkaram सेवा चालू आहे.
अ, Phulkaram सेवा बनवण्यासाठी इथे जे काही आज अ, कर्मचारी काम करतायत, तर यांना किती रुपये पे केले जाते?
हे फ्रीमध्ये सेवा आहे. तीन दिवसाचा भंडारा आहे. तुम्ही किती पण खाऊ शकता.
मग इथे जे स्वयंपाक वगैरे बनवलं जात आहे, तर इथे जे लोक आज इथे सेवा करतायत, तर हे निशुल्क करतायत का?
हे फ्रीमध्ये सेवा चालू आहे. हे परमात्माकडनं येत आहे. हे परमात्माने पाठवलेले सगळं.
अ, आम्ही बघितले इथे तुम्ही काही जळालेल्या पोळींना पण वेगळं करत होते अ, आणि अ, सगळ्यांना, मग इथे अ, मा- कशी मांडणी कशी इथे सगळ्या जेवणाची?
इथे भरपूर सोय चांगली केलेली आहे. इथे जळलेले पोळी, कच्चे पोळ्या हे चालत नाहीये. तुपातून लावलेल्या पोळ्या आहेत, फुलक्या आणि पुऱ्या इथे बनवण्यात येत आहे.
अ, आपलं नाव?
गीता दासे.
आपण कुठून आला आहात?
बदलापूर ठाणा ठाण्यामध्ये, जिल्हा ठाणे.
अ, आपण आपला व्यवसाय व्यवसाय काय ताई?
आपला व्यवसाय मी माझा पार्लर चालवते, बदलापूरमध्ये राहते.
धन्यवाद.
नमस्कार. सत्साई.
अ, ताई, तुम्ही मला इथे बाकीच्या ज्या सेवा चालू आहे त्या मला दाखवू शकाल का?
हा, नक्कीच दाखवणार. इथे फुलकाराम चालू आहे आणि इथे फुलकाराम चालू आहे. एवढं आपण बघतोय सगळे फुलकाराम चालू आहे. आपण इकडे बघू शकतोय, इथे फुलकाराम लाटतायत. आपण इकडे पण बघू शकतो, इथे गोळे बनवून देतात आणि इकडे फुलकाराम बनवतात. हे सगळे फुलकाराम बनवणारे आहेत. इकडे पुऱ्या लाटतात. इकडे पुऱ्या लाटून भगतजी पण सेवेले आले आहेत, सेवा करतायत भगत लोक पण. इकडे लिंबूराम सेवा चालू आहे. कांदाराम, लिंबूराम, सब्जीराम आणि इथे भाजीराम. इकडे सब्जीराम सेवा चालू आहे आणि बाहेरून हे काही भरपूर भाज्या आलेल्या आहे परमात्माच्या कृपेने.
धन्यवाद ताई, तुम्ही खूप छान माहिती दिली. सतसाहेब. अजून इथे बाकी आपण काही लोकांना जाणून घेऊया त्यांचे मनोगत. अ, नमस्कार सर.
बोले.
अ, सर, आपलं नाव?
माझं
अ, आपण कुठली सेवा करता इथे?
मैं अ, सब्जी राम काटने की सेवा कर रहा
अ, सर, आप कहाँ से हैं?
हूँ. मैं सोलापूर से.
अ, सर, अ, महाराष्ट्रमध्ये हे जे सतलोक आश्रम दिसतंय, या सतलोक आश्रमामध्ये भंडारा कसा दिला जातो?
अ, स- निवडक भाज्या चांगले, अ, ट- टमाटर चांगला, स- सब्जीराम अ, निवडून चांगले दिले जाते.
अ, सर, इथे मी बघते इथे भरपूर लोक सेवा करतायत. हे सगळे सेवा करणाऱ्या लोकांना किती रुपये दिले जातात?
नाही, निशुल्क करते सेवा सगळी.
म्हणजे स्वखर्च, स्वखुशीने सगळे सेवा करतायत.
सो कशी नाही, स- सगळे सो श्रद्धेने आता येतात आणि सेवा करतात.
अ, संत RampalJi महाराज यांनी ही जी शिकवण दिलेली आहे, या शिकवणीमधून यांना काय अ, शिकायला मिळतं की ही सेवा केल्याने त्यांना काय मिळणार आहे?
पहिलं अं, पहिले म्हणजे अं, अं, मोक- मोक्षाच्यासाठी ज्ञान मिळा मिळालं जातं आणि सेवा केल्याने अं, पुण्य अं, मिळतं. यासाठी सेवा श्रद्धा श्रद्धेने सेवा करतात.
म्हणजे भक्ती मार्गासाठी जे आपण पुण्य गोळा करायचं म्हणतो, तर त्यासाठी जो एक प्रकारची दान सेवा असते, तर ही एक प्रकारची सेवा म्हणजे अ, जी आता इथे श्रम सेवा, श्रमदान सेवा दिसतीये मला, तर ही सेवा सुद्धा एक प्रकारे भक्ती मार्गाचाच एक अ, न- प्रकार आहे असं म्हणाल का?
हो, हे पुण्य कमवण्यासाठी हे सेवा करावं लागते भक्ता.
इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला अ, जेवण घेण्यासाठी काही कुठले कुपन किंवा कुठले अ, पैसे वगैरे जमा करावे लागतात का?
नाही, निशुल्क आहे.
लाडू सुद्धा?
हा, निशुल्क.
धन्यवाद सर, आपला बहुत खूप खूप धन्यवाद.
सत्स आहे.
दर्शक इथे तुम्ही बघू शकता अख्खा भंडारा घर आहे आणि छान व्यवस्थित इथे ठेवलेलं आहे. इथे काही अ, महिला अ, इथे श्रमदान करतायत, इथे ते सेवा करतायत. भाजी कापण्याची सध्या सेवा चालू आहे. इथे एकीकडे पुरा बनवण्याची सेवा चालू आहे आणि एकीकडे phulkaram बनवण्याची सेवा चालू आहे. वेगळ्या वेगळ्या विभागातून सगळीकडून लोक इथे आलेली आहेत. मागच्या साईडला जर तुम्ही बघत असाल भगताच्या पंडालमध्ये, तर अ, तिकडे जलेबी राम, लड्डू राम याची सुद्धा तयारी चालू आहे. आणि अप्रतिम अशा प्रकारे व्यवस्था आहे. कुठली चिडचिड नाही, भांडणं नाही, काही नाही, सगळं एकदम छान इथे अ, चालू आहे. चला आपण थोडंसं अजून सरांशी बोलूया. सर, मी जेवढं बघते बाकी कुठे पण बघितलं तर धक्काबुक्की असते, भांडणा भांडणी असतात. अ, इथे सगळे शांतपणे आपलं आपलं कामं करतायत. इथे भांडणं नाही करत का लोक?
नाही करत ना, सगळे अधीनतेने राहतात.
असं कसं बरं शक्य आहे सर?
हे प- स- संत RampalJi महाराजाच्या ज्ञा- ज्ञानाने सगळे म्हणजे अं, ज्ञा सर्व भक्तीने ओतप्रोत आहेत, सगळे ज्ञानाने अं, सेवा करतात.
सर, लिंबू सुद्धा मी इथे बघितलं, लिंबू राम सुद्धा म्हटलं जात आहे. लिंबू सुद्धा तुम्ही सलादमध्ये देताय. इतक्या सगळ्या लोकांना तुम्ही कसं पुरवताय हे?
हा, सगळे म्हणजे न- निंबूराम, अ, प्याजराम सलाद अ, के लिए देते हैं, सब सब्जियां अ, मिलती है.
सर, अ, प्याज रामचं आपण जर म्हटलं तर लोकांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू येतात. मग इथे कुठली मशीननी कापली जातात की सगळे इथे सेवाच करतात?
नाही नाही, सगळे सेवा सेवकाकडून करून घेतलं जातं.
अप्रतिम आहे सर. आमचे दर्शक लोक जर बघत असतील तर नक्कीच त्यांना हे जरा चकितच करणारी गोष्ट आहे. धन्यवाद सर, तुमचं धन्यवाद.
अ, नमस्कार दर्शको, इथे तुम्ही बघताय सगळं जेवण इथे तुपामध्ये होतंय. आपण जरा बोलूया इथल्या भक्तांशी आपण.